जय शिवराय.
जय शिवराय.
महाराज, तुमच्या काही दिवसापूर्वी बिबट्याने हल्ला करून या ठिकाणी पहिल्यांदा 10 शेळ्या त्या ठिकाणी तुमच्या फस्त केल्या, त्याच्यानंतर परत 2-3 शेळ्या परत या ठिकाणी घालवल्या. आता मी जुन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने खरं तर तुम्हाला भेट द्यायला या ठिकाणी आलेलो आहे. भेट देण्याचं कारण असं आहे का एखादा आपला तरुण एखादा व्यवसाय करतोय आणि असा व्यवसाय करत असताना जर समजा त्यामध्ये त्याला जर त्या वन विभागाच्या निष्क्रियतेमुळं जर तुमच्या जर एका वेळेस 10 शेळ्या गेल्यात, म्हणजे पहिल्यांदा 8 गेल्यानंतर 2-3 गेल्या, तुम्ही या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून हे पंजाबवरनं जे ब्रीड आहे तुमच्याकडे ते आणलेलं आहे.
बरोबर.
तुम्ही आता या ठिकाणी पाहत आपण तुम्ही सांगितलं का ज्या गोठ्यामध्ये शेळ्या आहेत ते तुम्ही काही विकलेत पण आता
हो, विकले विकले. मी काल आहेत ना साहेब, 7 ते 8 शेळ्या विकल्या
7-8 शेळ्या त्या ठिकाणी विकल्यात.
आणि 9-10 ज्या शेळ्या आहेत त्या बिबट्यानीच संपवल्या. म्हणजे पहिले 7, नंतर 2, आज 9 शेळ्या बिबट्याने संपवल्या. म्हणजे त्याच्यावर फार काय झालं आता, भीती वाटायला लागली साहेब. आता इथं शेळ्या पाळायच्या आणि शेळ्या पाळत असताना तो बिबट्या तर येतच राहणार. 2 दिवसापासून पिंजरा लावला साहेब, त्या पिंजऱ्यात तो बिबट्या सापडतच नाही.
हे आम्ही खरं तर त्यासाठीच तुम्हाला महाराज आधार द्यायला या ठिकाणी आलेलो आहे. जरी बिबट्याने हल्ला केलाय, तुम्ही त्या वन विभागाकडं ती तुमची नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्या संग संपर्क करत असतो. आताही आम्ही परत त्या ठिकाणी त्यांना संपर्क करून मागणी विचारणा करणार आहे का तुम्ही याची भरपाई किती दिवसात देणार आहात.
बरोबर आहे साहेब,
तुम्ही जर लवकरात लवकर, मी तर म्हणा ह्या पुढील इथून पुढे 8 दिवसामध्ये त्यांनी तुम्हाला या ठिकाणी भरपाई देणं गरजेचं आहे. जर त्याप्रमाणे त्यांनी जर कुठली जर प्रोसेस जर केली नाही तर शेतकरी संघटना तुमच्या बरोबर असणार आहे.
धन्यवाद
तुम्ही जे काही आंदोलन करायचं ठरवलंय त्यामध्ये शेतकरी संघटना त्या ठिकाणी पुढाकार घेऊन तुमच्या बरोबर शेतकरी संघटना ठामपणे तुमच्या पाठीमागे उभं राहणार आहे. कारण मी या ठिकाणी पाहिलंय आता हे जे तुम्ही लाखो रुपये खर्च केलेला आहे, इथं आजूबाजूला मुलं असतात आणि जुन्नर तालुक्यामध्ये 15 ते 20 केसेस या ठिकाणी झालेले आहेत, त्यांना मृत्यू झालेला आहे.
बरोबर.
आणि ते अशा याच्यामध्ये जर एखाद्या कुटुंबातला जर करता माणूस जर गेला तर ते कुटुंब अखंड उघड्यावरती पडते.
संपून जाईल सगळं.
आणि हे देतात 25 लाख रुपये भरपाई. 25 लाख रुपये भरपाई म्हणजे ही माणसाची किंमत नाहीये. 25 लाख रुपये कोट्यवधी रुपये माणसाचं एक जर ज्यावेळेस किडनी, एका किडनीची किंमत किती आहे महाराज माहिती आहे?
बरोबर, 3 ते 4 लाख रुपये कमीत कमी किंमत आहे.
किंवा म्हणजे एका अवयवाची जर समजा जर एवढी किंमत असेल ती माणसाची 25 लाख रुपये वन विभागाने हे कुठल्या याच्यावरती किंमत ठरवली हे त्यांनी त्या ठिकाणी सांगावा.
100%.
जर पशुधन तुम्ही सांगा तुमचे 20-20 हजारात तो एक बोकड पाहिला त्याचे 25-30 हजार रुपये किंमत आहे.
बरोबर. किंमत.
आता तुमचे 10 हे गेले, त्यांनी 25-30 हजार रुपये प्रत्येक शेळी पाठीमागे किंवा जे काही पशुधन गेलं असेल तेवढी त्याप्रमाणे मदत तुम्हाला त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे.
बरोबर. केली पाहिजे.
आणि वन अधिकारी यांना सांगणं आहे माझं, तुम्हाला आता आम्ही या ठिकाणी सांगतोय, आमची जे काही पशुधनाचं जे नुकसान झालेली आहे घोलप महाराजांच्या किंवा तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जे पशुधनाचं नुकसान होईल त्याची निम्मे 5-10 हजार रुपये किंमत, ही काही किंमत नाही आहे ना, त्याची जी किंमत आहे आता तुमच्या गेलेल्या किमान एका शेळीचे किंवा जे काही वन्यजीव प्राणी संरक्षण कायद्यामध्ये जरी तुम्ही त्यांना जो निकष बसत असेल तो निकष बदलला जावा,
बरोबर. तालुक्यात. बरोबर. नथिंग आहे साहेब. 100%.
हा म्हणजे निम्मी किंमत मिळून त्याचं नुकसान भरून येत नाहीये. त्यामुळं माझी वन विभागाचे वनमंत्री जे आहेत आत्ताचे सन्माननीय गणेश नाईक साहेब हे त्या ठिकाणी वनमंत्री आहेत. वनमंत्र्यांना माझी विनंती आहे की गणेशजी नाईक साहेब, तुम्ही एकदा ह्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये तुम्ही या, इथली लोक कसा जीव मुठीत धरून आपलं जीवन जगतात हे जरा अनुभवा. मुलांना रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर सुद्धा येता येत नाहीये.
नाही, अवघड आहे, खूप अवघड झालं.
आम्हाला. आणि हा जो तालुका आहे आपला हा शेतीवरती अवलंबून आहे. या तालुक्यामध्ये कुठलेही औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी नाहीये. GMRT मुळे या ठिकाणी कुठलेही या ठिकाणी उद्योग या ठिकाणी येऊ शकत नाहीये. आणि रात्री रात्रीची शेतकऱ्यांना काम केल्याशिवाय पर्यायच नाहीये, करावाच लागते.
शेतीशिवाय पर्याय नाही साहेब.
जरी आता लाईट आता काही ठिकाणी बुवा दिवसा दिलेली लाईट आहे, पण ते 8 तासामध्ये, दिवसाच्या 8 तासामध्ये भरणे होत नाहीये त्याचा.
नाही नाही, 8 तासात वन साहेब, आता तुम्ही खूप छान मुद्दा मांडला. तुम्ही शेतकरी संघटना, तुम्ही आज माझ्या फार्मला भेट देण्यासाठी आलात, आपल्या मनापासून मी आभारी आहे. शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही असे खंबीरपणे तालुक्यातल्याच नाही तर महाराष्ट्रात उभे राहता. मी बराच वेळा पाहतो, टीव्हीवर पाहतो, शेतकरी संघटना ही ऍक्टिव्ह आहे. आणि साहेब आता तुम्ही जी आमची वेदना मांडताय साहेब, तुम्ही म्हणजे मला विचार डोक्यात पडला होता. मी 4-5 दिवसापासून हा विचार करतो, जसे हल्ले झाले साहेब, माझे वन खातं मला भरपाई देणार आहे शेळ्यांची, पण मी या फार्मसाठी काढलेलं कर्ज आता मला हा फार्म बंद करायची वेळ आलेली आहे.
बरोबर
म्हणजे बिबट्याच्या सान्निध्यातून आज शेळ्या खाल्ल्या जातात आणि उद्या त्या कर्जापायी मला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे साहेब.
बरोबर बरोबर आहे ना, येणारच आहे ना. जे हल्ली त्याच्यामुळेच आम्ही तुम्हाला आधार देण्यासाठी या ठिकाणी मार्ग आलेलो आहे.
बरोबर आहे,
तुम्ही काळजी करू नका, तुमच्यावरती एवढी वेळ येणार नाही. आपण शिवजन्मभूमीतील आहोत.
बरोबर आहे.
आपण छत्रपती शिवरायांनी आपल्याला लढायला शिकवले, लढून आपण त्यांनी स्वराज्य या ठिकाणी मिळवलेले. आपण सुद्धा लढून या ठिकाणी सरकारकडून या ठिकाणी न्याय मिळू. हे त्यांना जर समजा वाटत असेल छत्रपती शिवरायांचा त्यांनी आदर्श घ्यावा. त्यांनी आदर्श राज्यकारभार करत असताना छत्रपती शिवरायांनी आदर्श राज्यकारभार केला, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून. हे फक्त सरकार काय होतंय, छत्रपतींचं नाव घेतोय, परंतु त्यांनी कारभार कसा केला, शेतकऱ्यांना कसं जगवलं, त्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लावून दिला नाही त्यांनी, असा कारभार त्यांच्या ठिकाणी केला.
बरोबर. डेटा नाही, असा कारभार केला.
आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावरती या ठिकाणी उठलेलं आहे. कांद्याचं तुम्ही सांगा, कांद्याचं निर्यात शुल्क त्या ठिकाणी माफ करत नाही येते, ते मग कांदा निर्यात होत नाही, कांदा काढणीला आलेला आहे, त्याला बाजार भेटत नाहीये.
काय
आणि असे सगळे सोयाबीनचा सुद्धा विषय, सोयाबीनला त्या ठिकाणी हमीभाव दिला, पण शेतकरी सोयाबीन हमीभावाने खरेदी केलं नाही, त्याच्यामुळं आपण कुठल्या तरी वेगळ्या क्षेत्राकडे या ठिकाणी.
नाही केलं.